नमस्कार पशुपालक मित्रांनो, Gopal Mitra यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लॉकडाऊन नंतर अनेक पशुपालकांनी दुग्ध व्यवसायास नव्याने सुरुवात केली किंवा काहींनी आहे तो व्यवसाय वाढवलाय. दुग्ध व्यवसाय करताना काही पशुपालकांना दुग्ध व्यवसाय करून आपण चूक करतोय का असे वाटायला लागले. दुग्ध व्यवसाय करताना पशुपालकांच्या काय बारीक सारीक चुका होतात या संदर्भात जाणून घेण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत डॉक्टर राणे साहेब. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
आता दुग्ध व्यवसायाच्या सुरुवातीपासूनच सुरुवात करूया की एखादा पशुपालक नव्याने व्यवसाय सुरुवात करताना काय काय चुका होतात?
दुग्ध व्यवसाय जेव्हा सुरू करतात तर अनेकांच्या खूप साऱ्या अपेक्षा असतात दुग्ध व्यवसायाकडून आणि त्यांच्याकडे असलेलं जे काही संपूर्ण भांडवल आहे ते दुग्ध व्यवसायात टाकलं जातं. मोठ्या प्रमाणावर जनावरे खरेदी केली जातात, गोठ्याचं बांधकाम असेल किंवा इतर काही गोष्टी आहेत याच्यावर खूप सारा खर्च केला जातो. ही सगळ्यात पहिली चूक होते. त्याचबरोबर चाऱ्याचं अजिबात नियोजन नसतं. जनावर घ्यायचे म्हणलं की जातात आणि जनावरं खरेदी करून आणतात, परंतु अगोदर गोठ्याचं नियोजन लावलं पाहिजे, घरी आपला स्वतःचा चारा उत्पादित केला पाहिजे आणि नंतर जनावरं आणून नंतर दुग्ध व्यवसाय सुरू केला पाहिजे. आणि याच्यात आणखी एक मोठी चूक जी काय होती पशुपालकांची ती म्हणजे की कुठलाही पशुपालक आज प्रशिक्षण न घेता दुग्ध व्यवसाय सुरू करतो किंवा जनावरच पाळायचे, त्यात काय विशेष आहे, फक्त चारा टाकायचा आहे आणि दूध काढायचं, असं प्रत्येक पशुपालकाची धारणा आहे. आणि दुग्ध व्यवसायाला सहज घेतलं जातं आणि त्याच्यात मग ज्या छोट्या छोट्या तांत्रिक गोष्टी आहेत, काही बारकावे शिकणं गरजेचं आहे, ते जर आपल्याला माहीत नसतील तर त्यामुळे भविष्यात मग दुग्ध व्यवसाय फायदेशीर होत नाही.
म्हणजे दुग्ध व्यवसाय सुरू करायचा म्हणतात आणि आहे जवळ आहे जे ते जेवढं भांडवल आहे ते सगळं फक्त गाई आणायच्या, बाकी चाऱ्याचा किंवा गोठ्याचा हे कुठलंही नियोजन न करता फक्त गाई आणायच्या आणि सुरुवात करायची.
त्याच्यात लावतात न लावता सुरू करायचं.
तर गाई विकत आणताना काय काळजी घेतली पाहिजे? नव्याने सुरुवात करणाऱ्या पशुपालकाला गाई विकत घेताना त्याने काय काळजी घेतली पाहिजे?
हा, म्हणजे आता गाय विकत घेताना सुद्धा खूप मोठ्या चुका होतात की एक आपल्याकडे ट्रेंड पडून गेला, दुग्ध व्यवसाय सुरू करायचा, त्याच्यासाठी गाया घ्यायच्या म्हणलं का पहिलं उठायचं पंजाब किंवा बेंगलोर इकडे जाऊन गाया घेऊन यायच्या. तिथून गाया आणणं काही वाईट नाही, गाया खूप चांगल्या मिळतात तिथं, आपल्यापेक्षा काही वर्ष ब्रिडिंगमध्ये ते पुढं आहेत, चांगलं दूध उत्पादन देणार गाई सुद्धा तिथं मिळतात. परंतु आपल्या पशुपालकाला नेमकी गाय कशी खरेदी करायची हेच माहीत नसल्यामुळे काही चुका होतात. यामध्ये पहिलं एकतर आपण 1000-1200 किलोमीटरवरून जर ज्यावेळेस गाय घेऊन येणार आहोत, 3-3, 4-4 दिवस ट्रकमध्ये तिला उभं राहावं लागणार आहे, त्याच्या चाऱ्या पाण्याची सोय नसणार आहे. अशा वेळेस व्यायला झालेली गाय खरेदी करणं खूप मोठी चूक ठरते. एक दुसरं, की त्या गायांना ट्रान्सपोर्टमध्ये जो स्ट्रेस येतो त्या स्ट्रेसमधून त्या इथं आल्यानंतर सेट होणे, आणि त्या जर गाभण असतील तर ते येताना एकतर कधी कधी गाभडतात, त्यानंतर जरी गाभडल्या नाही तर इथं आल्यानंतर त्या आजारी पडतात आणि आजारी पडल्या का त्यामध्ये सुद्धा त्यांचं ॲबॉर्शन होतं किंवा विल्या तरी त्यांचा जारवार पडत नाही.
हम्म. हम्म.
मोठ्या प्रमाणावर त्या गाया तिकडून आल्यानंतर त्यांना गोचिडताप होतो किंवा लाळ खुरकूतसारखे आजार सुद्धा आपल्याला पाहायला मिळालेत. मग ह्या सगळ्या गोष्टी तिथं घडत असतात आणि मग अशा पद्धतीने आपल्या पशुपालकांनी बाहेरून गाया आणल्या तर त्याच्यात तोटा होतो.
हम्म.
आणि आणखी एक गाय विकत घेताना काय होतं की आपल्या लोकांना असं वाटतं की मोठी खूप धष्टपुष्ट गाय जी आहे तीच चांगली.
हम्म.
तसं नसतं. डेअरी कॅरेक्टर असलेल्या गायी वेगळ्या असतात आणि खूप धष्टपुष्ट असलेल्या गायी दूध देतीलच. खूप मोठी गाय आहे, पूर्ण तब्येत झालेली आहे, सगळं कुठलंच हाड दिसत नाही, सगळी झाकलेली आहे, तिच्या अंगावर भरपूर चरबी आहे, म्हणजे चांगली गाय असा अर्थ नाही.
हम्म.
तर तिची कासेची ठेवण कशी, तिचे पाय कसे आहेत, तिच्या अंगावरची कातडी कशी आहे, या सगळ्या बारीक सारीक बाबींचा विचार करून त्याच्या दुधाचे कॅरेक्टर कसे आहेत आणि ती विल्यानंतर दूध किती देते, 2, 3, 4 दिवस तिथं थांबून दूध कसं देते ते बघितलं पाहिजे.
हम्म.
ते दूध वाढायसाठी त्यांनी काही वेगळं खाऊ घातलंय का, काही इंजेक्शन्स दिलेत का, याची खात्री करून खरोखर ह्या गाई एवढं दूध देत आहेत असं जर आपल्याला प्रत्यक्ष पाहणी करून मग ती जनावर आणली पाहिजे.
हम्म. प्रत्यक्ष पाहणी करून.
किंवा आता काही फार्म जे आहेत की त्यांच्याकडं सगळं सेन्सर बसवलेले आहे, त्यांच्या दुधाचं रेकॉर्डिंग होत आहे, तर अशा ठिकाणी ऑथेंटिक जिथं डाटा मिळतो तिथून आपण जनावर खरेदी केली पाहिजे.
हम्म. हम्म. म्हणजे गाई विकत आणताना त्यांना एन्व्हायरमेंटल त्यांचा स्ट्रेस आणि ट्रॅव्हलिंग स्ट्रेस या दोन गोष्टींची काळजी घेतलीच पाहिजे.
स्ट्रेस, हां, काळजी घेतलीच.
यानंतर आपण आता गोठा बांधताना काय काय काळजी घेतली पाहिजे त्या?
गोठा बांधताना जसं आपण सुरुवातीला चर्चा केली की सुरुवातीला भांडवल भरपूर आहे म्हणून ते सगळंच भांडवल गोठ्यामध्ये लावलं जातं.
हम्म.
तर गोठा बांधणे हा कुठेही म्हणजे गोठ्याच्या जे स्ट्रक्चर आहे त्याच्यानं उत्पन्न मिळत नाही. त्याच्यामुळे सुरुवातीच्याच काळात जर भांडवल आपल्याकडं मुबलक नसेल, म्हणजे गोठा बांधून जनावर विकत घेऊन सुद्धा तुमच्याकडे जर पैसे शिल्लक राहणार नसतील, तुम्ही कर्ज काढून किंवा डेअरीवाल्याकडून उचल घेऊन किंवा आपल्या मित्रमंडळीकडून पाहुण्यांकडून पैसे घेऊन जर दुग्ध व्यवसाय सुरू करणार असाल तर अशा वेळेस गोठ्याच्या स्ट्रक्चरवर कमीत कमी खर्च केला पाहिजे. त्याच्याऐवजी जातीवंत जनावरं घेणे, चाऱ्याचं व्यवस्थापन करणे यासाठी आपण जास्तीत जास्त पैसा खर्च केला पाहिजे.
हम्म.
आता गोठा बांधताना मुक्त गोठ्याशिवाय दुग्ध व्यवसाय करूच नये. त्याचबरोबर मुक्त गोठा करताना सुद्धा जर भांडवलाची कमतरता असेल तर अतिशय स्वस्तात, म्हणजे घरचे लाकडं वापरून जे काही घरीच उपलब्ध साहित्य याच्यात सुद्धा आपण मुक्त गोठा बनवू शकतो. आपण तसे अनेक व्हिडिओ सुद्धा बघितलेले की अतिशय 2, 4, 5 हजार, 10 हजारामध्ये सुद्धा मुक्त गोठा तयार होतो.
हो.
आणि जनावरांना चारा खाण्यासाठी आणि दूध काढण्यासाठी जी जागा आहे ती आपण चांगली केली पाहिजे. तिथं तुम्ही कोबा टाकला पाहिजे, तिथं गव्हाणीची सोय व्यवस्थित केली पाहिजे, तिथं तुमचं शेड, पत्र्याचं शेड ते सिमेंटच्या पत्र्याचं असावं, ते व्यवस्थित असावं. गोठा बांधताना त्याची दिशा योग्य असावी, त्या गोठ्यामध्ये पाणी साठणार नाही, तिथल्या पाण्याचा व्यवस्थित निचरा होईल, आपल्याला चारा टाकणे, दूध काढणे हे सोयीचं राहील.
सोयीचं झालं.
अशा पद्धतीने त्या सगळ्या गोष्टींचा विचार करून मग गोठा बांधला पाहिजे. आणि गोठा बांधताना सगळ्यात मोठी चूक म्हणजे जास्तीत जास्त पैसा त्यात गुंतवला जातो, तर हे टाळलं पाहिजे. अगोदर चांगले जनावरे, भरपूर चारा याचं नियोजन लागलं, त्याच्यातून पैसे शिल्लक राहत असतील तर आणि तरच मग गोठ्यावर आपण खर्च करायचा.
मगच गोठ्यात लागणार. नक्कीच. आता हे झालं गोठ्या संबंधित. आता नव्याने सुरुवात करणाऱ्याला किंवा ज्यांचा चालू आहे दुग्ध व्यवसाय त्यांनी आहारासंबंधित काय काळजी घेतली पाहिजे?
आता आहारात जसं म्हणलं मी की जातीवंत जनावर खरेदीनंतर सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आहार. आणि आहार हा जनावरांच्या टोटल गोठ्याचा जो काही खर्च होतो त्यातला 80% खर्च आपण चाऱ्यावर आणि आहारावर करणार. तर हे जे चारा निर्मिती आहे ती स्वतःच्याच शेतात असावी, कारण स्वतःच्या शेतात चारा उत्पादित केल्याशिवाय दूध धंदा परवडू शकत नाही. कारण स्वतःच्या जर शेतात आपण चारा उत्पादन घेतलं आणि काही कडवाळाच्या व्हरायटी, काही मक्याच्या व्हरायटी, मका 20 टनाच्या पुढे सुद्धा हिरवा चारा मिळतो एकरी आपल्याला. कडवाळाच्या काही व्हरायटीचा 30-32 टनापर्यंत आपल्याला एकरी चारा मिळू शकतो जर योग्य नियोजन केलं तर. तर अशा पद्धतीने इतक्या मोठ्या प्रमाणात जर चारा मिळाला तर हा चारा आपल्याला साधारण 1.5, 2, 2.5 रुपये किलोपर्यंत पडतो. पण जर आपण विकत घ्यायला गेलो तर आपल्याला 3-3.5 रुपये किलोने हिरवा चारा विकत घ्यावा लागतो.
खर्च वाढणार.
त्याची वाहतूक, कटाई वगैरे ते वेगळंच. त्याचबरोबर जर मुरघास करायला गेलो आपण, घरीच मुरघास बनवला, खड्ड्यात बनवला, बंकरमध्ये बनवला तर चाऱ्याची किंमत प्लस 1 ते 1.5 रुपये पर किलो आणखी खर्च वाढतो.
खर्च.
परत त्याच्या जर बॅगा भरायचं म्हटलं तर मग तिथं आपल्याला 3 ते 4 रुपये आणखी एक्स्ट्राचा खर्च वाढतो. आणि विकतचाच जर मुरघास घ्यायचं म्हणलं तर आपल्याला 7 ते 8 रुपये किलोने आज मुरघास विकत घ्यावा लागतो.
हो.
सुक्या चाऱ्याचा सुद्धा 13-14 रुपये किलोचा भाव आहे. तर मग हे बाहेरवर डिपेंडन्सी न ठेवता घरच्या घरी कसा चारा उत्पादित होईल, तो सकस कसा असेल हे बघावं लागेल. आणि जितका चारा सकस असेल तर मग तुम्हाला पशुखाद्यावरचा खर्च कमी होतो. आपण बघतो की अनेक पशुपालकांना काय वाटतं, आपण चारा विकत आणू, भरपूर पशुखाद्य खाऊ घालू, वेगवेगळे टॉनिक वापरू आणि भरपूर दूध काढू. पण तसं होत नसतं. आपल्या घरचा उत्पादित चारा, तो सुद्धा सकस चारा आणि भरपूर हिरवा चारा हा जर असेल तर आणि तरच आपला दुग्ध व्यवसाय फायदेशीर होतो. पशुखाद्यावर डिपेंड राहून आपला दुग्ध व्यवसाय कधीच फायदेशीर होऊ शकतो.
या आहारामध्ये सगळ्यात महत्वाचं चाऱ्यावर, हिरव्या चाऱ्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हिरवा चारा.
नक्कीच. आता आम्हाला सांगा की ब्रीडिंग मध्ये काय काय चुका होतात आणि त्या कशा टाळल्या गेल्या पाहिजेत?
ब्रीडिंगमध्ये सगळ्यात मोठी चूक म्हणजे सगळ्या पशुपालकांना वाटतं कुठलं तरी महागातलं सिमेंट सोडलं म्हणजे ब्रीडिंग झालं. तो इतका सोपा विषय नाही. ब्रीडिंग म्हणजे काय की तुम्हाला खूप मोठी प्रोसेस आहे ब्रीडिंग. तुम्हाला तुमच्या जनावरांना ओळखलं पाहिजे, तुमच्या गोठ्यावर कुठल्या प्रकारचे जनावर आहे, तुम्हाला तुमच्या गोठ्यावर काही दिवसांनी कशा प्रकारचे जनावर पाहिजेत पुढच्या पिढीत, त्याच्या पुढच्या पिढीत, त्याच्या पुढच्या पिढीत, त्यानुसार कुठले गुणधर्म आपण बदलायचे आणि त्यानुसार सिमेंट वापरायचं. ही म्हणजे ब्रीडिंग. पण आपल्याकडे काय झालंय, कोणीतरी व्हॉट्सअपला टाकतंय, फेसबुकला टाकतंय, ह्या बुल सिमेंट वापरलं आणि हे खूप भारी आहे, सगळेजण तेच वापरतात. किंवा फक्त पांढऱ्या रंगाची कालवड जन्माला आली पाहिजे त्याच्यासाठी कुठला तरी एखादा वळू वापरला जातो. वळूचा रंग बघून सिमेंट वापरणं हे सगळ्यात मोठी चूक ब्रीडिंगमध्ये होते. तर त्याचे गुणधर्म बघितले पाहिजे, त्याचे जे म्हणजे बुलचे डिटेल्स येत आहेत त्याचे जिनोमिक व्हॅल्यू बघितलं पाहिजे, तो त्याची पेडिग्री बघितली पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला वळू निवडला पाहिजे आणि आपल्या गोठ्याच्या जे काही गरजा आहेत त्यानुसार आपण वळू निवडायचं आहे. आपल्या इथं जर मस्टायटिसचा प्रॉब्लेम जास्त आहे तर मस्टायटिस कमी करणारा बुल वापरला पाहिजे. आपल्याकडे इन्फर्टिलिटीचा प्रॉब्लेम आहे तर आपण त्या पद्धतीचा बुल वापरला पाहिजे. आपल्या शेजारच्यानी कोणता वापरलाय किंवा तो एक चांगला ब्रीडिंग करतोय त्याच्याकडे तो वळू वापरलाय म्हणून तो वळू आपल्या गोठ्यावर वापरणं ही सगळ्यात मोठी चूक ठरते.
म्हणजे कुणाचा तरी बघून किंवा सोशल मीडियावर कुणाच्या तरी कालवडीचा फोटो बघून तोच बुल वापरणं हे चुकीचं ठरू शकतं.
हो, म्हणजे गरजानुसार
आपल्या गोठ्यातल्या गायीची जी काही क्षमता आहे तिच्या याच्यानुसार आणि आपल्या गोठ्याच्या नियोजनानुसारच आपण बुल वापरला.
हां आपण बुल निवडला पाहिजे आणि त्याचं ब्रीडिंग केलं पाहिजे.
नक्कीच. आता जंत किंवा लसीकरण यामध्ये काही लक्ष देण्याची म्हणजे गरज आहे का, आणि ते कसं केलं पाहिजे किंवा त्यात होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या कशा टाळल्या पाहिजे?
हां, म्हणजे जंत निर्मूलन आणि लसीकरण अतिशय दुर्लक्षित विषय. अनेक मोठमोठे गोठे बंद पडण्यामागचं मेन कारण लसीकरण आहे. जर लाळ खुरकूत सारखा आजार आपल्या गोठ्यामध्ये आला, लंपीसारखा आजार आपल्या गोठ्यामध्ये आला, तर आपल्या उत्पादक जनावरांचं उत्पादन तर जातच, परंतु त्यांना कायमस्वरूपी काही आजार जडतात. जसं लाळ खुरकूत होऊन गेलेल्या जनावरांचं जे हीट टॉलरन्स आहे किंवा उष्णतेला सहन करण्याची ताकद आहे ती पूर्ण निघून जाते. थोडे जरी उष्णता वाढली की त्यांचं दूध उत्पादन कमी होतं, ते धाप लागायला चालू होते. अशा पद्धतीने मग आपल्या जनावरांना त्रास व्हायला चालू होतो. लंपी सारखा आजार होऊन गेला तरी सुद्धा आपल्या जनावरांना त्या आजारातून बरं व्हायला 4-4, 5-5 महिने लागतात. प्रोडक्शन पूर्ण डाऊन होतं. तुम्ही जर साधा जंताचा प्रादुर्भाव जरी बघितला, जर योग्य वेळी जर आपण जंतनाशकं दिली नाही तर गोठ्याचं 1-2 जनावर असल्याचं आपल्या ध्यानात येत नाही, परंतु मोठ्या गोठ्यांवर नुसतं जंत निर्मूलन केलं आणि त्यानंतर 4-5 दिवस जर लिव्हर टॉनिक वगैरे वापरलं तर 20-20% दूध वाढ मिळालेली आहे. मित्रांनो, विचार करा की एखाद्या गोठ्यावर 200 लिटर दूध चालू आहे आणि जंत निर्मूलन, नुसतं जंत निर्मूलन करून जर त्यांचं 20 लिटर दूध वाढलं, 10% वाढलं, 20 लिटर जर दूध वाढलं त्या गोठ्यावर तर कितीतरी मोठे खर्च आपण त्या वर्षा 10 लिटर दुधामध्ये, 20 लिटर दुधामध्ये आपण काढू शकतो.
नक्कीच. काढू शकतो.
तर नियोजन तेच राहतंय, फक्त आहे तो चारा पचवण्याचं आणि हे जनावरांची आहार ग्रहण क्षमता, ती पचवण्याची क्षमता वाढल्यामुळे आपल्याला दूध मिळतं.
नक्कीच.
तर जंत निर्मूलन मोठ्या जनावराला दर 3 महिन्याने, वासरांना पहिल्या 10व्या दिवशी, त्याच्यानंतर दर महिन्याला अशा पद्धतीने वासरांचं जंत निर्मूलन करणं या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. आणि लसीकरण न चुकता करणे, कारण एकदा आजार आला की लसीकरण करून काही उपयोग होत नाही, येण्यापूर्वीच करावं लागेल.
येण्यापूर्वीच, आजार येण्यापूर्वीच करायचं.
आणि आपल्या जनावरांचं लसीकरण करणं ही आपली जबाबदारी आहे. सरकारी डॉक्टर येतील, ते आपल्या जनावराला लस टोचतील, तर ह्या याच्यात आपण राहिलं नाही पाहिजे. आपले जनावर आपली ती एक गरज आहे, आपली आवश्यकता आहे, त्यामुळे आपल्या गोठ्यावर शेड्यूलनुसार लसीकरण होईल हे आपण आपली जबाबदारी सांभाळली पाहिजे. आणि त्याच जबाबदारीने वागून आपल्या जनावरांचं वेगवेगळ्या आजारांपासून आपण रक्षण केलं पाहिजे. जर आपण ते केलं नाही तर आपल्या जनावरांना जर आजार आला तर कोणीही वाचू शकत नाही.
म्हणजे माझे आरोग्य माझी जबाबदारी, त्याचप्रमाणे प्रत्येक पशुपालकाने म्हणायला असं विचार करायला पाहिजे की माझं जनावर माझी जबाबदारी, त्या पद्धतीने सगळं लसीकरण त्याने वेळच्या वेळी पूर्ण करून घेतलं पाहिजे.
नक्कीच नक्कीच.
ते यानंतर आता आम्हाला सांगा की औषध उपचार करताना काय काय काळजी घेतली पाहिजे?
आता यात खूप मोठी जी चूक होते ती की थोडंसं सोशल मीडिया आपल्याकडे अवेलेबल आहे, आपल्याकडे वेगवेगळ्या माहितीचे स्रोत अवेलेबल आहेत, खूप जणांच्या हातात अँड्रॉइड मोबाईल आला आहे, त्यामुळे थोडंसं गुगल केलं किंवा यूट्यूबला कुठेतरी सर्च केलं की खूप साऱ्या ट्रीटमेंट आपल्याला ते दाखवल्या जातात.
दाखवलं.
परंतु जनावर जे लक्षण दाखवते, एकच लक्षण अनेक आजारांचं असतं.
हो.
किंवा मास्टायटिस म्हणजे मास्टायटिस करणारे जवळजवळ 100-150 वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू आहेत, विषाणू वेगळे, फंगल मास्टायटिस वेगळा आणि पोटात ॲसिडोसिस झाल्यामुळे होणारा मास्टायटिस वेगळा, असे खूप सारे प्रकार असतात. तर नेमकी हा आजार कशामुळे झाला याचं निदान न लावता काही पशुपालक स्वतःच उपचार करतात, ही सगळ्यात मोठी चूक आहे.
नक्कीच.
किंवा मागच्या वेळेस डॉक्टरांनी हे 3 इंजेक्शन दिले आणि आमचं जनावर बरं झालं होतं, ते ध्यानात ठेवून, ते ध्यानात ठेवून पुढच्या वेळेस तसा आजार झाला का तीच इंजेक्शन देणे, ही खूप मोठी चूक आहे.
ते स्वतः घरी द्यायचा प्रयत्न करतो. नक्कीच.
काही पशुपालक स्वतःच उपचार करतात आणि जर योग्य निदान झालं नाही तर मग तिथे खूप मोठी चूक होऊ शकते. अनेक वेळेस जर 2-3 दिवसात एखादा आजार बरा झाला नाही तर काही लॅब टेस्ट केल्या पाहिजे, आपल्या जनावराचं रक्त चेक करून घेतलं पाहिजे. जर आपल्याकडे येणारे जे रेग्युलर जे कोण उपचार करणारे असतील त्यांना जर तो आजार समजत नसेल तर त्याच्यातले जे तज्ज्ञ व्यक्ती आहेत त्यांच्याकडे ती केस रेफर केली पाहिजे आणि योग्य उपचार आपल्या जनावरांना मिळाला पाहिजे.
नक्कीच.
योग्य उपचार न मिळणे जनावरांना आणि ती वेळेत न मिळणे ही खूप मोठी चूक आहे. कारण एकदा एखादा आजार जर आपण पहिल्या 2-3 दिवसात नीट केला तर तो किरकोळ औषधाने बरा होतो, परंतु तो जर एकदा पुढच्या स्टेजमध्ये गेला आणि 2-3 आजारांचं एकत्र जर कॉम्बिनेशन झालं तर मग आपल्याला तिथे उपचाराचा खर्च वाढत जातो.
वाढला.
तर त्यामुळे योग्य वेळेत योग्य उपचार जनावरांना न मिळणे ही सगळ्यात मोठी चूक ठरू शकते.
म्हणजे जे काही लक्षणं दिसतील ते त्वरित डॉक्टरांना कळवून त्यांच्या सल्ल्यानेच उपचार केलेला पाहिजे.
उपचार केला पाहिजे.
यानंतर दुग्ध व्यवसायात आर्थिक नियोजन, ताळेबंद किंवा भांडवल याबाबत पशुपालकांचं लक्षच नसतं या गोष्टींकडे, म्हणजे हे बरोबर आहे का?
अतिशय म्हणजे चुकीच्या पद्धतीने दुग्ध व्यवसाय केला जातो. आर्थिक बाबतीचा विचार केला तर व्यवसाय म्हणलं की ताळेबंद पाहिजे, वर्षाच्या अखेरीस आपण फायद्यात आहे तोट्यात आहे हे कळलं पाहिजे. पण आज कुठलाही पशुपालक छाती ठोकपणे की मला ह्या वर्षी दुग्ध व्यवसायातून 2 लाख उत्पन्न मिळालं, 4 लाख उत्पन्न मिळालं सांगू शकत नाही. मागच्या 10 दिवसापूर्वी किती पगार झाला कदाचित हा आकडा सुद्धा सांगू शकत नाही. आणि मागच्या महिन्यात किती पशुखाद्य लागलं, किती चारा लागला हे सुद्धा कुणाकडेच माहिती नसतं. आणि जर हे माहिती नसेल तर आपण आपल्या दुग्ध व्यवसायाचं व्यवसाय म्हणून तो करू शकत नाही आणि त्याचं आर्थिक नियोजन बसणार नाही. जर इथे थोडे जरी गडबड झाली तर आपला दुग्ध व्यवसाय तोट्यात जात असतो. म्हणून पशुपालक मित्रांनी आपल्या बारीक सारीक खर्चाचा रोजमेळ ठेवला पाहिजे, त्याच्यासाठी नोंदवही वापरली पाहिजे, त्यात सगळं लिहून ठेवलं पाहिजे आणि महिन्याअखेर वर्षाअखेर आपण ताळमेळ बघितलं पाहिजे, नक्की आपण फायद्यात आहोत का, आणि जर फायद्यात नसू कुठं खर्च जास्त होतोय, जर डॉक्टरांवर खर्च किंवा औषधांचा खर्च वाढत असेल तर तो कमी करण्यासाठी काय केलं पाहिजे.
किंवा आपली कुठे काय चूक होती, कुठं खर्च कमी होतो. नक्कीच.
पशुखाद्य जास्त लागतंय आपल्याला, पशुखाद्य कमी केलंय का दूध कमी होतंय, ही चूक आहे आपली.
मग तिथं हिरवा चारा वाढवून काही करता येतंय का? असं आपल्याला त्याच्यामुळं वेगवेगळ्या खर्चांवर नियंत्रण ठेवता येईल, चांगल्या पद्धतीने पुढचं मॅनेजमेंट करता येईल आणि दुग्ध व्यवसाय आपल्याला फायदेशीर करता येईल. पण तो आपण फायद्यात आहे की तोट्यात आहे हे कळलं तरच करता येईल. त्याच्यामुळे आर्थिक ताळेबंद, आर्थिक शिस्त ही दुग्ध व्यवसायात सुद्धा असावीच आणि असलीच पाहिजे.
म्हणजे चारा, आहार याबरोबरच आर्थिक ताळेबंद हे देखील दुग्ध व्यवसायात तितकेच महत्वाचे आहे. याच्याकडे पण पशुपालकांनी लक्ष दिलं पाहिजे. यानंतर आम्हाला सांगा की दुधाची जी विक्री केली जाते त्यामध्ये काय काय चुका होतात पशुपालकांकडून?
आता अनेक पशुपालकांचं काय होतं की दूध फक्त काढलं, डेअरीला नेऊन घातलं. आता डेअरीवाला तुम्हाला काय भाव देतो, फॅट SNF कशी लावतो, अनेक ठिकाणी तो गोठ्यावरून कॅन उचलून घेऊन जातात आणि ते नेमकी किती लिटर भरलं आणि त्याचं फॅट SNF किती लागली, ती कशी लावली हे बघणं प्रत्यक्ष बघितलंच जात नाही.
किती लागले हे प्रत्यक्ष बघितलं
आणि मग फक्त SMS पडतो आणि त्याच्यानुसार आपल्याला कळतं की हा एवढी फॅट लागली, एवढी SNF लागली.
इतक्या लिटर भरलं, एवढी फॅट लागली, एवढी अमाऊंट आजची.
हां हां, कारण आपण आता डेअरीत जायचं सुद्धा कंटाळा करायला लागलो, आपल्या गोठ्यावर येऊन दूध घेऊन गेले पाहिजे असं आपले मानसिकता झालेली आहे. त्यानंतर दुसरा विषय असा आहे की अनेक ठिकाणी त्या डेअरीवाल्याकडून उचल घेतलेली असते, त्यामुळे तो आपल्याला काय रेट देतो आणि आपल्याला काय रेट पाहिजे याच्याबद्दल त्या डेअरीवाल्याकडं बोलण्याची म्हणजे पशुपालकाला काहीच हे नसतं, म्हणजे मुभा नसतं, किंवा तो जो काही रेट देईल तो गपचूप घेणे एवढं त्याच्या हातात असतं. त्यामुळे डेअरीवाल्याकडून उचल घेऊन त्याला दूध घालणे ही सगळ्यात मोठी मी म्हणेल की दुग्ध व्यवसायातली चूक आहे.
चूक.
आणि दूध विक्री म्हणजे फक्त डेअरीला दूध घालणे ही सुद्धा चूकच आहे. तुम्ही त्याच्यात 10-20% रतिबाला घालू शकता शक्य असेल तर. जवळ एखादं मोठं गाव आहे, एखादं शहर आहे, नाही 100% दूध तुम्हाला रतिबाने वाटणं शक्य, कारण जर मोठा गोठा असेल 200-300 लिटर दूध तुम्ही रतिबाला नाही घालू शकत.
एवढं शक्य नाही होत वाटणं.
तर पण किमान 20, 25, 50 लिटर जर आपण रतिबाला कुठं घालू शकलो तर आपल्याला तिथं डबल भाव मिळेल.
Double income.
हां, त्याचबरोबर आपल्याला काही प्रोसेसिंगमध्ये जाता येतं का? जर आपल्याकडे घरी मॅनपॉवर उपलब्ध असेल तर आपण प्रोसेसिंग करायला काय हरकत.
नक्कीच.
त्याचबरोबर दूध विक्री करताना जर आपण डायरेक्ट डेअरीला घालू शकत असेल, म्हणजे जे प्रोसेसिंग प्लांट आहेत, आता जर आपल्यापासून 20-25 किलोमीटरच्या अंतरात, म्हणजे जर दूध जास्त असेल आणि 20 किलोमीटरच्या अंतरात जर आपल्याला एखादं प्रोसेसिंग प्लांट असेल तर तिथं जर डायरेक्ट दूध नेऊन घातलं तर आपल्याला डायरेक्ट दूध घातल्याचं आणि वाहतुकीचे असे परत लिटर मागे आणि कलेक्शनचा 1000 रुपये असे 3-4 रुपये आपल्याला वाढून मिळू शकतात. तर त्याही पर्यायाचा विचार पशुपालकांनी केला पाहिजे.
नक्कीच.
या छोट्या छोट्या गोष्टी असतात पण आपण तिकडे लक्ष देत नाही. आणि जर रोजचं 200 लिटर दूध, महिन्याचं 6000 लिटर दूध आणि वर्षाचं बारसक 72 म्हणजे 72,000 लिटर दूध. तर इतक्या साऱ्या दुधाचा 1 रुपयाने, 2 रुपयाने, 4 रुपयाने हिशोब केला तर खूप मोठा खर्च त्याच्यात म्हणजे उत्पन्नात तूट येऊ शकते. तर अशा पद्धतीने आपण या सगळ्या गोष्टींचं बारकाईने लक्ष दिलं पाहिजे आणि दूध फक्त आपल्या गोठ्यावर गाडी येऊन दूध घेऊन जाईल अशा पद्धतीने आपण स्वतः डेअरीत गेलं पाहिजे, आपण थोडं स्वतः काही दूध डायरेक्ट विक्रीचा प्रयत्न केला पाहिजे.
ही मानसिकता नाही ठेवली पाहिजे.
या सुद्धा गोष्टीवर थोडासा वेळ दिला पाहिजे आणि लक्ष दिलं पाहिजे.
नक्कीच. आता दुग्ध व्यवसाय करताना उत्पन्नाचे इतर साधने म्हणजे काही निर्माण करण्याची गरज आहे का, किंवा आपण त्यात काय काय आणखी करू शकतो?
म्हणजे आत्ता जे आपण बोललो की फक्त डेअरीला दूध गेलं म्हणजे आपला दुग्ध व्यवसाय झाला असं नाही.
दूध हा.
आणि जर फक्त दूध विक्रीत एक काय झालं की दुधाचा भावच आपल्या हातात नाही, त्यामुळे फक्त दूध विक्रीवर आपण डिपेंड राहून दुग्ध व्यवसाय फायदेशीर करू शकत. त्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं उत्पन्न साधन जे असतं की गोठ्यावर आपण कालवडी जर तयार केल्या, मित्रांनो एखाद्या चांगल्या सिमेंटची कालवड आहे आणि तिला सॉर्टेड सिमेंट सोडलेले आणखी एखाद्या चांगल्या बुलचं आणि ती वेळेला झाली तर आज अशा रेकॉर्ड असलेल्या कालवडी कितीही नाही म्हणलं तर 1.5 ते 2 लाखाला विकल्या जातात.
नक्कीच.
तुम्ही एमरी वगैरे टाकला असेल तर सहज तुम्हाला व्यायला झाल्यावर त्या कालवडीचे 2-1 लाख रुपये मिळू शकतात. तर अशा पद्धतीने आपण कालवड संगोपनातून खूप मोठा म्हणजे फायदा करून घेऊ शकतो. दरवर्षी आपल्याला समजा आपल्याकडे 10 गायी असतील तर त्याच्यामागे 3 ते 4 कालवडी तयार करणं सहज शक्य आहे. पहिल्या फेजमध्ये आपण आपल्या गोठ्यात अगोदर चांगल्या कालवडी ठेवाव्या. 2-3 जनरेशन नंतर आपल्या गोठ्यात सगळे चांगले जनावर झाले की त्यानंतर आपण जे काही कालवडी तयार होणार त्यातल्या निम्मे कालवडी विकायच्या, निम्मे आपल्या गोठ्यावर रिटर्न करायच्या. आणि समजा आपण 4 कालवडी तयार झाल्या, 2 विकल्या, 2 गोठ्यावर ठेवल्या, तर त्यावेळेस गोठ्यातल्या 2 जुन्या गायी काढून टाकायच्या आणि आपल्या गोठ्याचा नंबर तो मेंटेन ठेवायचा. अशा पद्धतीने आपल्याला म्हणजे खूप मोठं तिथून म्हणजे फायदा होणार. कारण एका गाईचं एका वेतात कितीही दूध घातलं तर समजा एखादी गाय आपण एकदम चांगल्या प्रोडक्शनची धरू, 8,000 त्याचं एका वेतात दूध मिळालं, 8,000 लिटर दुधाच्या मागे आपल्याला 10 रुपये जरी राहिले तरी एका वेतात आपल्याला फक्त 80,000 रुपये राहणार.
80,000
हे खूप हाय स्टँडर्ड म्हणतो. आज आपल्या कोणाची 4, 4.5, 5 हजारच्या वर गाई नाहीत. जर 4,000 जर आपलं प्रोडक्शन असेल तर आपण फक्त 40,000 रुपये एका गाईपासून वर्षाला नेट प्रॉफिट कमवतो.
नेट प्रॉफिट.
तर त्याऐवजी जर आपण एखादी चांगली कालवड तयार करून विकली, ती समजा 1.5 लाखाला जरी गेली तरी त्या कालवडीला आपण खर्च केलेला असतो 70 ते 80 हजार रुपये, 90,000, तर आपल्याला तिथं डायरेक्ट 60,000 रुपयाचा फायदा होऊ शकतो.
नक्कीच.
आणि जर ती 2 एक लाखाला विकली तर लाखाच्या वर फायदा होऊ शकतो.
जास्त.
आणि हे नुसतं दूध डेअरीला घालू शक्य नाही, आपल्याला कालवडीचा पैसा करावा लागेल. त्याबरोबर आपल्याला शेणाचे गांडूळ खत असेल, कंपोस्ट खत असेल, शेणखत आता कुजवण्याचं, हा शेणखत कुजवणे, त्याच्यात म्हणजे एनरिचमेंट करणे, जसं फॉस्फरस रिच ऑर्गॅनिक मॅन्युअर असेल, तर असे काही पर्याय आहेत, त्याच्यातून आपण तो सुद्धा एक पर्याय निवडला पाहिजे.
हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. हो.
अनेक पशुपालकांचं आज जर मुक्त गोठा असेल, मिल्किंग मशीन असेल, मुरघास केलेला असेल, तर सकाळी 2-3 तास काम आणि संध्याकाळी 2-3 तास काम केलं तर बऱ्यापैकी आपल्या गोठ्यावरचं काम कमी राहतं आणि मधला दुपारचा काही वेळ आपल्याकडे शिल्लक असतो.
कमी असतं.
तर इथं पशुपालकांनी कंटाळा न करताना गांडूळ खत निर्मिती असेल किंवा कंपोस्ट खत निर्मिती असेल, अशा पद्धतीने काही गोष्टी करायला नक्कीच म्हणजे केल्या पाहिजे आणि त्यातून आपलं उत्पन्नाचे मार्ग मिळवले पाहिजे. पण हे आपल्याकडे घडत नाही, ते थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. काही कृषी पर्यटनासारखे आपण गोष्टी करू शकतो किंवा काही जण मुद्दामहून ऑर्गॅनिक मिल्क प्रोडक्शनकडे जाऊ शकतात की आज सगळ्यांना रेसिड्यू फ्री, अँटीबायोटिक फ्री, तुम्हाला ऑर्गॅनिक मिल्क हे पाहिजे.
हो.
जर आपण रेसिड्यू फ्री ऑर्गॅनिक मिल्क जर देऊ शकलो तर आज 90-100 रुपये HF गाईच्या दुधाला सुद्धा रेट मिळतो. पण ते एक पद्धतीने आपण काम केलं, हो
नक्की. ते आत्मसात केल्या पाहिजे त्या गोष्टी आणि थोडी आधुनिकता आहे त्याकडे वळून.
गोष्ट आणले पाहिजे.
नक्कीच. म्हणजे दुग्ध व्यवसाय करताना फक्त दूध काढून डेअरीला घालणे एवढंच एक हे न करता त्या दुग्ध व्यवसायामध्ये आपण अशा प्रकारे अनेक प्रकारे उत्पन्नाची साधने निर्माण करू शकतो. तर धन्यवाद डॉक्टर साहेब. दुग्ध व्यवसाय करताना जे काही बारीक सारीक चुका होतात, आहारात असतील, चाऱ्यात असतील किंवा गोठ्यावरचं नियोजन असेल, या सगळ्याबाबत आपण जी पशुपालकांना माहिती दिली त्याचा फायदा त्यांना नक्कीच होणार आहे. आणि आपले जे काही शंका प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.
धन्यवाद.